माजलगाव पोलीस कॉलनी या ठिकाणी आपलं झाडे लावा झाडे जगवा ग्रुप आहे. या चॅनलद्वारे आपला एकच उद्देश आहे की सर्वांना या झाडाचं महत्त्व कळावं, इतरांना हा व्हिडिओ इतर ठिकाणी जावा आणि त्याचं महत्त्व करण्यासाठी आपण झाडे लावा झाडे जगवा हे यूट्यूब चॅनल बनवलं आहे. तरी आज पोलीस कॉलनीमध्ये आमचे मित्र डॉक्टर होरमाळे सर यांनी कल्पना सुचवली की आपण पोलीस कॉलनीमध्ये झाडे लावावी, पण त्यांची कल्पना कशामुळे सुटली त्यांना आपण विचारणार आहोत. काय कारण आहे सर, आपल्याला काय कशी काय कल्पना सुचली पोलीस कॉलनीमध्ये झाडे लावायची?
ॲक्च्युली आपलं मागे बोलणं झालं होतं की तुमचं एक हे किंवा झाडाविषयी की आपल्याला आता झाडं लावण्याची गरज आहे सध्याच्या वातावरणानुसार असं आहे.
हम्म. हां हां
आणि मा बीड जिल्हा असा एक हे आहे दुष्काळग्रस्त जिल्हा आपण म्हणतो, इथं जर आपण जर झाडाची लावण्याची जर संकल्पना जर राबवली तर बऱ्यापैकी निसर्गाला ह्याचा फायदा होईल.
बरोबर बरोबर.
हां, त्यासाठी आपण ही संकल्पना आणि आमच्या ज्या आमच्या संस्थाचालक आहेत वहिनी साहेब मंगलताई सोळंके यांचा वाढदिवस पण होता आज, तर त्या संकल्पनेतून आम्ही हे झाडे लावा झाडे जगवा हे योजना.
हम्म. हम्म. म्हणजे वहिनी साहेबांचा वाढदिवस होता सोळंके मॅडमचा, त्यानिमित्त शाळेतर्फे सिंदफणा शाळेतर्फे आणि त्यांचे टीमवर्क जे आहे त्यांच्यातर्फे झाडे लावण्याची संकल्पना होरमाळे सरांनी आम्हाला सांगितली आणि ती टीम स्वतः आज एकशे दहा झाडाचं वृक्षारोपण करून पोलीस कॉलनीमध्ये या ठिकाणी आलेले आहे. तेथील सर्व शिक्षक वृंद आहेत, त्यांना आपण माहिती विचारू, तौर सरला विचारू, तौर सरना की हे झाडांचं महत्त्व सांगा सर आपल्याला, काय झाड झाडं कशामुळे लावायला पाहिजे?
झाडं आज लावणं ही काळाची गरज आहे, कारण आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर शहरीकरण वाढतंय आणि शहरीकरण वाढणं म्हणजे झाडांची कत्तल मोठ्या प्रमाणावर होते आणि केवळ त्यामुळेच आज हे जे पर्यावरणाचं चक्र आहे ते कुठंतरी बिघडलेलं आपल्याला दिसतं.
बरोबर
एक तर वेळेत पाऊस पडत नाही किंवा मग अतिवृष्टी होती आणि उन्हाची तीव्रता प्रत्येक उन्हाळ्यामध्ये आपल्याला उन्हाची तीव्रता जास्त भासते.
बरोबर
त्यासाठी आज काळाची गरज आहे की प्रत्येक घरात किंवा प्रत्येक ठिकाणी एक एक झाड पाहिजे, व्यक्ती तिथं झाड त्यांनी लावलं.
बरोबर, अगदी बरोबर आहे. बघा, या आपण विचार करतो कोरोना काळाला आपण सिलेंडर घेऊन आलो, ऑक्सिजन लावायला लागलो, पण त्या काळात भरपूर झाडे लावायला सुटलो, नुसते झाडं लावायला लागलो, परत विसरून गेलो, कोरोना गेला, माणसं मेले, परंतु आपल्याला झाडाचं महत्त्व त्यावेळेस समजलं. आज खा तेव्हापासून समजलं की झाडं लावायला पाहिजे, पहिल्यापासूनच झाडं पाहिजेत, परंतु त्या काळात असं वाटलं की बा ऑक्सिजनची गरज आहे, त्या काळापासून लोकांना महत्त्व पडलं, परंतु लोक विसरून जातात की झाडे लावले पाहिजे, जगवले पाहिजेत. सर आपलं सर सर आपलं नाव काय, आपण थोडी माहिती सांगा झाडाविषयी.
अ, मी प्राचार्य अनवर शेख, सिंदफणा पब्लिक स्कूल माजलगाव. आज अ, आमच्या ज्या सचिव आहे सिंदफणा पब्लिक स्कूलच्या सचिव अ, मंगलाताई सोळंके आणि माजलगाव विकास प्रतिष्ठानच्या अध्यक्षा वहिनी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा आज एकोणसत्तरवा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अ, सिंदफणा पब्लिक स्कूल, लोकनेते सुंदरराव सोळंके पतसंस्था, जिजामाता नर्सिंग कॉलेज आणि बाकी सर्व इन्स्टिट्यूट या सर्वांनी मिळून आम्ही असा संकल्प केला की त्यांच्या वाढदिवसानिमित्त एकशे एकोणसत्तर झाडे लावायची. त्यांचा आजचा हा एकोणसत्तरवा वाढदिवस आहे आणि असे एकशे एकोणसत्तर झाडे लावायची.
बरोबर
सकाळी अ, आमचे अ, सुहास सर जे अ, कार्यकारी अ, व्यवस्थापक आहेत, अधिकारी आहेत, लोक लोकनेते सुंदरराव सोळंके पतसंस्थेचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सिंदफणा पब्लिक स्कूलमध्ये शंभर झाडे लावली आणि आता या पोलीस कॉलनीमध्ये एकोणसत्तर झाडं जे आहेत ते आमचा लावण्याचा संकल्प आहे. आता या ठिकाणी काही नारळाचे बडे बरेच झाडं लावली आणि बाकी राहिलेले काही फुलाचे झाडं आहेत आणि असे वेगवेगळे झाडं जे आहेत या ठिकाणी आपण लावण्याचा संकल्प केलेला आहे.
बरोबर. बघा मित्रांनो, मॅडमचा वाढदिवस आहे एकोणसत्तर आणि एकोणसत्तर झाडे आपले पोलीस कॉलनीमध्ये लावणार आहेत. खूप अभिमानाची गोष्ट आहे आमच्या पोलीस कॉलनीसाठी की एकोणसत्तर झाडं आपल्याला भेटतात आणि वाढदिवस हे पार्ट्या करून करण्यापेक्षा झाडे लावून साजरे केले पाहिजे. उत्कृष्ट उदाहरण आहे. आपण झाडे लावा झाडे जगवा. तर आपण थोडी माहिती सांगा झाडाविषयी.
आज निसर्गाची जी हानी होते, आपल्या प्रगती, भौतिक सुविधा आपल्या वाढल्या, परंतु ते जर बघितलं तर तेवढ्या पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये निसर्ग आणि आपण जैवविविधता जोपासली पाहिजे, ती जोपासण्यासाठी आपल्याला असं झाडे लावण्याची आवश्यकता आहे.
मोठ्या पुढे या समोर
म्हणून आज आम्ही इथे आमच्या तिन्ही संस्थाच्या वतीनं आमच्या मॅडमच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे झाडं लावलेली आहेत.
सुहास सर, आपण सांगा थोडं दोन मिनिटं झाडाविषयी महत्व.
Yes sir.
आज आदरणीय वहिनींचा एकोणसत्तरवा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त ज्यावेळेस आम्ही वहिनीशी बोललो की आपण काय उपक्रम राबवायचे, त्यावेळेस त्यांनी आम्हाला आवर्जून सांगितलं की बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही आज आपल्या झाडांची गरज आहे, तर तुम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही वृक्षारोपण सुरू करा.
बरोबर
आणि आम्ही आता हा संकल्प करतो की इथून पुढे प्रत्येक वर्षी जे काही आपले शासकीय कार्यालय आहेत, आता लावण्याची जबाबदारी आम्ही घेलो, पण जिथं आम्हाला वाटते किंवा हे बाकीचं तुम्ही संगोपन करणार आहे खास करून अशा ठिकाणी, तर अशा प्रत्येक संस्थेला, अशा प्रत्येक इन्स्टिट्यूटला आम्ही त्यांच्या मागणीप्रमाणे झाडं देण्याचा आमचा संकल्प आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
आणि इथून पुढे प्रत्येक वर्षी आम्ही अगदी जोमान आमच्या पूर्ण ज्या संस्था आहेत, आदरणीय दादांच्या माजलगावमध्ये जेवढ्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही खूप मोठी चळवळ उभा केलेली आहे आणि हिला आम्ही यशस्वी करणार आहे.
बघा मित्रांनो, झाडे लावणं खूप सोपं आहे, परंतु परंतु त्याचं संगोपन करणं सगळ्यात अवघड आणि कठीण काम आहे. त्यासाठी झाडे लावणं महत्त्वाचं नाही, ते जगवणं, त्याचं संगोपन करणं तितकंच महत्त्व आहे महत्त्वाचं आहे. आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत, ते आपल्याला थोडं मार्गदर्शन करणार आहे सोनटके साहेब, की झाडाचं महत्त्व काय आहे. तर सोनटके साहेब आपल्याला माहिती सांगत आहेत.
नमस्कार. आज सिंदफणा यांनी अतिशय चांगला उपक्रम कॉलनीमध्ये झाडे लावण्याचा केलेला आहे. मी त्यांच्याही मताशी सहमत आहे. तसं पोलिसांचं काम हे जनतेच्या मालमत्तेचं आणि जीविताचं रक्षण करणे आहे, परंतु वाढत्या शहरीकरणामुळे आणि औद्योगिकरणामुळे प्रदूषण प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलेले आणि जनतेच्या जीवाला धोका उत्पन्न झालेला आहे. तर जसं आम्ही जनतेचं जीविताचं रक्षण करतो त्याच पद्धतीने अशा संस्थेसोबत जोडून मोठ्या प्रमाणावर झाडे लावून लोकांचं जीवन कसं सुकर होईल आणि त्यांचं आरोग्य कसं चांगलं राहील यासाठी प्रयत्न करू.
प्रत्येक व्यक्तीने झाडं लावले पाहिजे आणि त्याचे संगोपन केलं पाहिजे. मी या सर्व टीमचं आभार मानतो, या ठिकाणी आले आणि त्यांनी आमच्या कॉलनीसाठी झाडं दिलेत आणि निश्चितपणे आम्ही याचं संगोपन करू. धन्यवाद.
बघा मित्रांनो, खूप अशी सुंदर माहिती सांगितलं. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, या ब्रीदवाक्या व्यतिरिक्त सामाजिक कार्य का करणारे पोलीस आमच्यासारखे थोडे फार आहेत, असे नाही, सर्वच आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी कामं करतात. आणि सर्व मित्रांना विनंती आहे की हा व्हिडिओ इतर ठिकाणी पोहोचा, त्यासाठी शेअर करा आणि लाईक करा, विसरू नका. धन्यवाद.